हॅलो सुवर्णमयी, आज मी तुम्हाला 5 असे प्रश्न विचारणार आहे जे तुमच्या मनाला शांत करतील. रोजच्या कामाच्या धबडग्यात आपण स्वतःशी बोलायलाच विसरतो. म्हणूनच आज तुम्ही स्वतःला 5 साधे पण महत्वाचे प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न, तुम्ही कसे आहात? बहुतेकांचं डिफॉल्ट सेटिंगने उत्तर येईल मज्जेत. पण एकदा डोळे मिटा, एक लांब श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, मी आत्ता कशी आहे? कदाचित उत्तर असेल थकलेली आहे, चिंतेत आहे, थोडी बेचैन आहे किंवा कदाचित शांत समाधानात आहे. लगेच त्या गोष्टीला नीट करायला जायचं नाहीये, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मोडमध्ये जायचं नाही किंवा त्याला लपवायचं सुद्धा नाही. फक्त समजून घ्या. कारण आपण आपल्यालाच विचारलं नाही तू कशी आहेस तर दुसरं कोणीही विचारणार नाही. दुसरा प्रश्न, शेवटचं कधी तुम्ही मनापासून कुणासोबत वेळ घालवला? आपल्या बेस्ट फ्रेंड सोबत, आई वडिलांशी, बहीण भावाशी, ज्या कुणा व्यक्तीशी आपलं छान पटतं अशाशी शेवटचं मनमोकळं बोलणं आपलं कधी झालंय? कधी कधी आपण गृहीत धरतो ते आहेतच की वेळ मिळाला की भेटू, पण दिवस जातात, महिने निघून जातात आणि एक दिवस लक्षात येतं की आपण एकमेकांच्या आयुष्यातून दूर झालो. तर आजच ठरवा कुणाला फोन करायचा, मेसेज करायचा किंवा भेटायचं. तिसरा प्रश्न आहे, कोणती गोष्ट तुम्हाला खरंच मनापासून आनंद देते आणि ती तुम्ही शेवटची कधी केली? बायकांची कामं अशी पण कधी संपत नाहीत, पण त्यात आपली खास आवड कुठे हरवते ना ते कळतच नाही. वाचन, गार्डनिंग, शिवणकाम, गाणी ऐकणं, चालायला जाणं, ह्यातलं काय आहे जे तुम्हाला आनंदी वाटायला लावतं? शेवटची तुम्ही ती गोष्ट कधी केली? जर खूप दिवस झाले असतील तर एक दिवस काढा, कारण तुमचा आनंद कुणाच्याही हातात नाही, तो तुमचा तुम्हाला शोधून आणावा लागतो. चौथा प्रश्न, कुठली गोष्ट आहे जी तुमची energy शोषून घेते? ते जास्त कामाचं ओझं असेल, कधी सतत तक्रार करण्याची सवय असणारी एखादी जवळची व्यक्ती, तर कधी आपलीच ती क्लासिक सवय, इच्छा नसताना कुठेही हो म्हणायची. तर जरा थांबा आणि विचार करा, अशी कुठली गोष्ट आहे जी मला रोज थकवते आणि त्या गोष्टीपासून थोडा वेळ तरी दूर राहून मी स्वतःची energy वाचवू शकते का? प्रश्न पाचवा, आजपासून कोणता एक छोटा बदल तुम्ही रोजच्या आयुष्यात करणार आहात? सगळं बदलायची गरज नाहीये, त्याला खूपच energy लागते, पण एक छोटासा बदल, रोज 15 मिनिट स्वतःसाठी ठेवणं किंवा रात्री झोपण्याआधी मोबाईल हातात न घेणं किंवा अगदी बेसिक म्हणजे पाणी जास्त पिणं. लहान लहान पावलं उचलूनच आयुष्यात मोठा बदल घडतो. आज तुम्ही हे 5 प्रश्न स्वतःला विचारलेत म्हणजे तुम्ही स्वतःला वेळ दिलात, कारण स्वतःची काळजी घेणं ही तुमची स्वतःप्रती सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशाच रिअल प्रॅक्टिकल गोष्टी ऐकण्यासाठी सुवर्णमयी फॅमिलीमध्ये सबस्क्राईब करा.